उन्हाळ्यामध्ये जेवढे लिंब लागतात तेवढे लिंबाच्या साली साचल्या जातात. आता या लिंबांच्या सालींचा उपयोगही खूप छान पद्धतीने केला जातो किचन क्लिनिंगसाठी. आता सगळ्यात आधी एक ग्लास पाण्यामध्ये ह्या एक प्लेट लिंबाच्या साली शिजवून घ्यायच्या आहे. आता एक ग्लास पाण्याचं निम्मा ग्लास पाणी झा झालं की या लिंबाच्या ज्या साली आहे त्या शिजवायच्या बंद केलेल्या आहे. आता ही चहाची जा गाळण तीही काळी झालेली होती. मी त्याच गाळणीने आपल्याला ह्या लिंबाच्या साली गाळून घ्यायच्या आहे. पण या पद्धतीने मी लिंबाच्या साली या चाळणीने गाळल्या तर एकदम चाळणही जिथं जिथं काळं झालं ती चाळणही निघालेली आहे. आता अजून एक चाळण जी चहा गाळून गाळून कडाला अशी काळी झाली तीही एकदम फक्त या पाण्यात बुडवली लिंबाच्या शिजवलेल्या सालीच्या पाण्यामध्ये, तीही एकदम छान अशी निघालेली आहे. आता या लिंबाच्या साली सगळ्या निम्मा ग्लास पाणी झालेला आहे. या लिंबाच्या साली सगळ्या या पद्धतीने पिळून घेतलेल्या आहे. आता हे जे पाणी आहे आता या साली वाळून आणि त्याची पावडर ठेवली केली का तिचाही उपयोग छान पद्धतीने केला जातो, ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. आता सगळ्यात आधी हे जे शिजवलेलं पाणी आहे ते पाणी एका ग्लासात गाळून घ्यायचं. आता या ग्लासामध्ये हे पाणी गाळून घेतलं. आता ही कॉलिनची बाटली आहे, म्हणजे तो कॉल त्यामधील कॉलिन संपलेला आहे. आता हे गाळलेलं पाणी या बॉ बॉटलमध्ये अशी पाऊण बॉटल टाकलेला. आता यामध्ये लिक्विड डिशवॉश, विमचं लिक्विड डिको डिशवॉश किंवा कपडे धुण्याचा पावडर टाकला तर चालेल. आता यामध्ये सोडा टाकला. सोडा टाकल्यामुळं ते उतू गेलेलं आहे, पण लगेच काही मिनिटात झाकण लावलेलं आहे. आता हे जे भांडे आहे, भांडे घासण्यासाठी न घासता एकदम चकाचक भांडे कसे काढायचे. आता हे पाणी आहे ते सगळीकडं या भांड्यांवर धुवून ठेव, सगळ्या भांड्यांवर टाकलेलं आहे.
आता फक्त हाताने किंवा स्पंजची जी घासणी आहे त्या घासणीने हे भांडे चोळले. या पद्धतीने स्पंजची जी घासणी असते त्यांनी फक्त अलगद हाताने चोळून आता याचा उपयोग आप सिंकचे जे नळ आहे, कॉक आहे ते घासण्यासाठी होतो. या पद्धतीने सगळीकडं हे जे लिक्विड आहे केलेलं ते टाकून घेतलं आणि घासणीने म्हणजे चमकही छान येते येते या सिंकच्या नळाला. याच पद्धतीने बेसिंग तेही आधी घासून ठेवलं. एकदम छान अशी लिंबामुळे स्टीलच्या भांड्यांना, स्टीलचं बेसिंग किंवा किचन सिंकचे नळ त्यालाही चमक आलेली आहे. आता हे जे घासलेले भांडे आहे ते सिंकमध्ये टाकून सगळे भांडे जिथं जिथं हे लिक्विड लावलेलं आहे ते सगळं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. भांड्यांना फक्त विमच्या लिक्विड डिशवॉशनेही भांडे घासता येतात, पण याने आणखीन चमक येते. आता किचन ओटा, किचन स्टाईल आणि गॅस कितीही काळा झालेला तेलकट गॅस असला की ह्या या लिक्विडनी एकदम छान अशी चमक येते आणि झटपट असं निघालं. आता गॅसच्या ह्या ज्या शेगड्या आहे त्या काळ्या झालेल्या आहे, त्याला सगळीकडं आधी हे लिक्विड लावून घेतलं आणि पाच मिनटं जिथं जिथं काळं तेलकट झालेलं आहे तिथं ठेवलं. किचन स्टाईललाही लावलं. आता पाच मिनिटानंतर जिथं खूप काळं लाल तेलकट झालेलं आहे तिथं घासणीने पद्धतीने चोळून घेतलं. तर कमी मेहनतीत हे जे शेगड्या भाजी किंवा दूध उतू गेलेलं असतं तेही कितीही घासलं तर निघत नाही, पण या लिक्विडनी झटपट असं फक्त चोळलं की निघत आहे.
थोडं पाणी टाकून किंवा ओल्या कपड्यांनी पुसून घेतलं. एकदम चमकायला कितीही जुनी तेलकट चिकटलेला किचन ओटा गॅसची शेगडी निघालेली आहे. या पद्धतीने काही मिनिटात एकदम चकाचक असा किचन ओटा निघालेला आहे. गॅसची शेगडी ही.